नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज तुम्हाला आमच्या इथे बघा किती छान असा कारल्याचा वेल आलेला आहे. तर आज आपण ताजे ताजे कारले आज तोडणार आहे. हे कारल्याचा म्हणजे गावठी वेल, करटुले कारले म्हणतात. तर ह्या करटुले कारल्याला असे छोटे छोटे असे कारले येतात. हे बघा, हे बघा, असे छोटे छोटे कारले येतात. तर मग आता बघा आपण हे करटुले कारले तोडणार आहोत आणि याची भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ताज्या ताज्या करटुले कारल्याची भाजी. हा वेल असा पुष्कळ असा खूप छान आलेला आहे. आणि हे आहे कढीपत्त्याचं झाड आणि या कढीपत्त्याच्या झाडावर बी चढलेला आहे. तर हा खूप छान असा वेल आपल्या दारात आलेला आहे. तर आता मी याच्यापासून ते कारले तोडलेले आहे, छोटे छोटे लहान असे करटुले, आणि त्या करटुल्या कारल्याची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, खूप असा वरती बी चालला आणि हे बघा खूप छान असा वेल आपल्या तारावर आलेला आहे, आमच्या तार कंपाऊंडावर. आणि आता मी असं छान असं त्या वेलाचे कारले आता तोडून घेतलेले आहे आणि ते कारल्यापासून भाजी आपण बनवणार आहोत. तर हे बघा किती छान असे करटुले, हे करटुले कारले हे बघा. तर ह्या वेलाचे असे करटुले कारले असे छान तोडून घेतलेले आहे. इतके मस्त असे कारले आलेले आहे. तर हे बघा इतके सुंदर आणि छान असे कारले. तर आज मी तुम्हाला ही कारल्याची भाजी कशी बनवता आणि ती तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला आता आपण अजून कारले तोडून घेणार आहोत. तर त्याची भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे बघा, हे बघा किती छान असे बारीक बारीक कारले येतात बरं का. तर हे बघा आता, हे पहा. तर आता हे असे कारले मी, हे बघा असे करटुले कारले आलेले आहे. आता मी हे तोडून घेते आणि ताज्या ताज्या कारल्याची तुम्हाला भाजी दाखवत आहे. तर ती भाजी कशी बनवतात ती तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे गावठी कारले छोटे छोटे आणि हायब्रिड कारले मोठे असतात. हे बघा वेलाला, हे बघा कसे छान असे आलेले. हे बघा, तर वेलाचे आपण ताजे असे छान असे कारले तोडून आणि त्याची भाजी आज बनवणार आहे भाजी. तर ह्या कारल्याची भाजी मी तुम्हाला दाखवते कशी बनवतात ती. याला बोलता करटुले कारले. तर आज छान असे एवढे निघलेले आहे. तर आता चला आपण मैत्रिणो कारल्याची भाजी बनवणार आहोत.
इकडच्या वेलाला एवढे निघलेले आहे. हे बघा किती छान वेल आहे आणि एवढे कारले आपण तोडून घेतलेले आहे. तर चला आता त्याची भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या घरच्या वेलाची, घरच्या वेलाचे कारले, करटुले, करटुले म्हणजे बारीक. बघा मैत्रिणी, आपल्या घरचे कारले असे छान असे आपण तोडून आणलेले आहे. तुम्हाला झाड बी दाखवले आणि वेल पूर्ण कारल्याचा, असे छोटे छोटे कारले करटुले. तर आता ह्या कारल्याची कशी भाजी बनवणार आपण मी तुम्हाला दाखवते. तशी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणींनो चला आता करटुल्या कारल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय घ्यावं लागतं आपल्याला. तर बघा त्याच्यासाठी आपण घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाण्यानंतर आपण घेतलेले आहे थोडे जिरे आणि थोडे धणे. त्याच्यानंतर आपण घेतले आहे 2 टमाटे. 2 टमाट्यानंतर आपण घेतला आहे लसण, 3-4 हिरव्या मिरच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा. आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे हा एक कांदा. तर आता सर्वात प्रथम आपण हे ना बघा मैत्रिणींनो, हे असं साहित्य घेतलेलं आहे ह्या पद्धतीने करटुल्या कारल्याची भाजी. तर आता बघा सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, याची पेस्ट वाटून घेणार आहोत. त्याच्यात आपण काय टाकणार आहे, धने आणि जिरे, हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि थोडंसं मीठ आणि हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे तुम्ही म्हणता कच्चे घेतले, भाजून का नाही घेतले, कारण कच्चे काय घेतले तेलामध्ये आपण तळणार आहोत. तर आता हा मसाला आपण दळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे 2 टमाटे कापणार आहोत, हा एक कांदा कापून घेणार आहोत. फोडण्यासाठी आपली फोडणी देण्यासाठी आपला कढीपत्ता आहेच. तर चला आता मी प्रथम हे ना हे मिश्रण दळून घेते आणि तुम्हाला कशी भाजी बनवायची ते दाखवत आहे. तर आज छान असे आरोग्याला चांगले असणारी आणि डायबिटीससाठी चांगले असणारी गावठी कारल्याची, रान कारल्याची म्हणजे करटुल्या कारल्याची भाजी मी बनवणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Nandini's Recipe ही पूर्ण बघा आणि त्याला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, मी आता दळून घेते आणि कारले कापून घेते, टमाटे कापून घेते, कांदा बी कापून घेते. आता हे साहित्य तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे.
मित्रांनो, आता बघा, आता आपण ह्या करटुल्या कारल्याची भाजी बनवणार. तर करटुले कारले म्हणजे काय, आता तुम्हाला दाखवलं रान रान कारले म्हणजे एकदम छोटे छोटे येतात असे, एकदम लहानसे आणि छोटे छोटे हे कारले, याला करटुले कारले म्हटलं जातं. तर तुम्हाला वेल वगैरे दाखवला मी. हे करटुले कारले डायबिटीससाठी खूप चांगलं असतं, याची भाजी आणि याचा ज्यूस वगैरे करून पिणं खूप चांगलं असतं. तर चला मैत्रिणी, आता बघा, आता आपण ह्या कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला दाखवलेले मी शेंगदाणे, जिरे आणि जिरे, धणे आणि लसण आणि 2 हिरव्या मिरच्या हे दळून घेतलेलं आहे पेस्ट. त्याच्यानंतर आपण ह्या ह्या कढीपत्ता घेतला आपल्या झाडाचा आणि हे टमाटे कापून घेतले आणि ह्या हे बारीक कारले गोल गोल चकल्या कापल्या. आता हे बघा, हे चकल्या आपण पाण्यात टाकणार आहोत. याच्यात बघा असं पाणी टाकणार आहोत आणि ह्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ का टाकणार आहोत, कारण याचं कडू पाणी पूर्ण गेलं पाहिजे. आणि ह्या अशा मीठ पाण्यामध्ये ह्या भिजत टाकणार, फोडणं देऊपर्यंत या चांगल्या अशा हे भिजन आणि याला याचं सगळं कडू पाणी हे जाईल निघून, म्हणजे कडू लागणार नाही. तर त्याच्यासाठी हे आपण मीठ टाकून मीठ पाण्याचे ठेवलेले आहे. तर चला मग आता याची भाजी कशी बनवता मी लगेच आता तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणी, या पद्धतीने करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. करटुल्या कारल्याची भाजी पूर्ण माझा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब जरूर करा. तर चला मैत्रिणींनो, आता आपण ही प्रथम कढाई ठेवणार आहोत, ठेवलेले आहे. तर आता या कढाईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता मैत्रिणींनो, ह्या कढाईमध्ये आपण तेल टाकल्यानंतर कढीपत्ता टाकणार, बघारणीसाठी असा कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ता टाकलेला आहे, त्याला चांगला तडका बसत आहे. आता याच्यानंतर आपण याच्यात काय टाकणार आहे मैत्रिणींनो, कांदा टाकणार आहोत आणि टमाटे बी टाकून घेणार आहोत त्याला. आणि थोडंसं चवीनुसार आपण हे बघा मीठ टाकणार आहोत, कारण कांद्याला आणि टमाट्याला मीठ जर टाकलं चवला हे जर झालं ना, मीठ टाकलं ना तर सर्व भाजीला असं छान चव येते. हे बघा असं छान असं हे करून घेणार.
तर हे बघा, असं छान असा तडका बसत आहे मैत्रिणी त्याला. हे बघा, तर आता बघा आपण काय टाकणार. तडका बसलेला आहे कांद्याला आणि टमाट्याला. तर आता आपण हे लाल तिखट टाकणार आहोत. त्याच्यानंतर ना मैत्रिणी थोडी हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर परत थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता हे छान असं आपण हलवून घेणार. हे बघा किती छान असा मस्त तडका बसलेला आहे सर्व मसाल्याला. आता आपण आहे ना मैत्रिणी त्याच्यात तो जो मसाला वाटलेला आहे ना तो टाकणार. हे बघा हा, आता हा मसाला छान असा आपण परतून घेणार आहे. म्हणजे याला चांगला तडका देणार, म्हणजे छान सेंट आणि छान खायला बी चवीला बी. तर मैत्रिणी अशी भाजी करायची, भाजी बघताच भूक लागली पाहिजे, दोन घास जास्त खाल्ले पाहिजे. तर याच्यासाठी छान अशी भाजी बनवायची मन लावून. तर आज आपली करटुल्या कारल्याची भाजी बघा, तुम्ही खाऊन करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब. आता आपण आपले हवा ते कारले आता आपण त्याच्यावर सोडले आहे. आता हे कारले आपण टाकले मिठाच्या पाण्यातून काढून, त्याच्याकडून पाणी सर्व गेलेलं आहे आणि छान असाच आपण हलवून घेणार आहे. आता काय काय टाकलं मैत्रिणी मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणी अशी करटुल्या कारल्याची भाजी करून बघा, खाऊन बघा. डायबिटीससाठी, आरोग्यासाठी हे कारले खूप चांगले असतात. हे रान कारले म्हणतात, आपले गावठी रानामध्ये येणारे हे कारले झाडाझुडपावर कुठे बी येतात. ते करटुल्या कारल्याची भाजी. आता याच्यात थोडंसं शिजण्यापुरतं मी पाणी टाकते, कारण थोडंसं वाफेवर तर होणारच, पण थोडं किंचित पाणी टाकते. तर छान अशी मस्त भाजी आपली बघा आता तयार होते करटुल्या कारल्याची. तर या प्रकारे तुम्ही भाजी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर ही भाजी आता आपली शिजत आहे. परत एकदा मी हलवून घेत आहे. हलवल्यानंतर ना म्हणजे एकदम छान अशी परत म्हणजे कारले चांगले शिजतील. तर मैत्रिणी आता आपण ह्या भाजीवर याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि कारले शिजण्याची वाट बघतोय. आता आपण थोडेसे बाकी कारले.
तर असा खुशबू सुटला आहे सगळ्या घरामध्ये या भाजीचा. इतक्या सुंदर अशी भाजी मस्त झालेली आहे, होत आहे तयार. तर आता आम्ही याच्यावर झाकण ठेवून देते. तर चला मैत्रिणी, आपण झाकण काढून बघूया आपली कारल्याची भाजी शिजली आहे का नाही. अरे वाव, बघा अशी भाजी झालेली आहे. बघा किती छान असा तडका आलेला आहे त्याला आणि किती छान तरी उतरलेली आहे. अशी मस्त अशी चवदार आणि खायला तोंडाची चव वाढवणारी चमचमीत अशी छान आरोग्यास चांगले असणारी आपली ही करटुल्याची भाजी, करटुल्या कारल्याची भाजी. ते बघा आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान मस्त. तर या प्रकारे तुम्ही करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला, हवा कारले लवकरच शिजले, कारण आपण चकल्या केल्या ना, तर हे बघा शिजलेले आहे. तर भाजी तयार झालेली आहे मैत्रिणी. अशी भाजी तुम्ही तयार करा, सगळ्यांना खाऊ बी घाला आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरातच घेऊन येणार आहे मैत्रिणी. पूर्ण माझी रेसिपी बघा जा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका Nandini Recipeला. हे बघा मैत्रिणी, आपली करटुली कारल्याची भाजी अशी छान अशी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान मस्त अशी भाजी आपली तयार झाली.